नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला या डिझाईनचे टी कोस्टर कसे बनवायचे ते शिकवणार आहे. चला तर मग आपण पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतंय ते. यासाठी आपल्याला पाच नंबरचे लाल मोती लागणार आहेत, पाच नंबरचे हिरवे मोती लागणार आहेत, पाच नंबरचे ऑफ व्हाईट मोती लागणार आहेत, चाळीस नंबरचं तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री तसेच सुई, सुईवरती मी दोरा घेतलेला आहे आणि शेवटी त्याला गाठ मारून घेतली. चला मग आपण पाहूया हे कसे बनवायचे ते. सुईवर सहा लाल रंगाचे मोती घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालून दोरा फिरवून घ्यायचा आहे आणि एक कोल तयार करून घ्यायचा आहे. शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालून दोरा वरती काढून घेऊ. सुईवरती चार ऑफ व्हाईट मोती, एक लाल मोती आणि तीन ऑफ व्हाईट मोती घालायचे आहेत आणि यातल्या या शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. हा जो शेवटचा मोती आहे खाली केल्यानंतर, हा पहा, यातल्या शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. वरती चार ऑफ व्हाईट मोती, एक लाल मोती आणि तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. संपूर्ण असे खाली सरकवून घ्यायचे मोती आणि हा जो शेवटचा मोती आहे यातनं सुई घालायची आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशाच सेम प्रोसिजर आहे पुढे सगळ्यावरती तुम्ही घालून घ्या, मी पण करून घेते. हे पहा, माझी शेवटची पाकळी पण करून झालेली आहे. आपण आता या मोत्यातनं जायचं आहे आणि आपण आता या दोन नंबरच्या मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. या दोन नंबरच्या सुईवरती एक लाल मोती घ्यायचा आहे, सुईवरती एक लाल मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालून इथून खालून बाहेर काढायचे. परत आपण या दोन नंबरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण इथून दोन नंबरमधनं सुई बाहेर काढलेली आहे. परत एक मोती घ्यायचा आहे लाल. हे पहा, आपण या मोत्यातनं सुई काढून घेतलेली आहे. सुईवरती आता एक लाल मोती घालायचा आहे. परत आपण या दोन नंबरच्या मोत्यातनं पुढच्या ह्याच्यातनं सुई घालायची आहे, इकडनं बाहेर काढायची आहे.
परत आपण या दोन नंबरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. सुईवर परत एक लाल मोती घ्यायचा आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे. परत या मोत्यातनं परत बाहेर, त्याच मोत्यातनं परत बाहेर काढायचे. आणि आता या मोत्यातनं परत सुई दुसऱ्या पाकळीच्या पहिल्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. असेच तुम्ही हे सगळे पाकळ्या जॉईन करून घ्या, मी पण करून घेते. हे पहा, आपण आता सगळ्या शेवटची पाकळी जॉईन करते. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे नेहमीसारखीच. पण आता आपल्याला या वरच्या लाल मोत्यामध्ये जायचं आहे. या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर तीन मोती घेतलेत लाल. ज्या मोत्यातनं दोरा आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. आता हा दोरा परत आपण असा फिरवून घ्यायचा आहे. या लाल मोत्यावरती यायचं आहे आपल्याला. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या दोन्ही मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपण या लाल मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवर परत तीन लाल मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण या मोत्यातनं जायचं आहे. या दोन्ही मोत्यातनं सुई घालायची आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे, या दोन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या वरच्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत सुईवर तीन मोती घ्यायचे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत ते फिरवून आपण या मोत्यावर यायचं आहे. असंच तुम्ही इकडे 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 ह्या तीन मोत्यांवरती तीन तीन मोती घालून कंप्लीट करून घ्या. मी पण कंप्लीट करून घेते. आपल्या आता शेवटपर्यंत वरती तीन तीन मोती घालून झालेत. आता आपण इथून सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या सुईवरती चार हिरवे मोती घेतलेले आहेत. आता पुढच्या पाकळीच्या या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची या मोत्यातनं सुई घालून परत आपल्याला या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. एक दोन बाकड्या मी दाखवते तुम्हाला कशा करायच्या त्या, नंतर तुम्ही करून घ्या. तर परत चार हिरवे मोती घ्यायचे सुईवरती, चार हिरवे मोती घेतले सुईवरती. परत आता या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची. जास्त घट्ट दोरा ओढू नका, नाहीतर ते पाकळी आकसली जाईल. या मोत्यातनं सुई घालायची आणि परत आपल्याला या वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवरती चार मोती घेतलेत हिरवे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या तिन्ही मोत्यातनं सुई घालून एकदम जर नसेल जमत तर एक एक मोत्यातनं घातलीत तरीसुद्धा चालून जाईल. फक्त दोरा घट्ट ओढू नका, नाहीतर ती रांगोळी या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशा आता पुढे तुम्हाला इथे चार हिरवे मोती, इथे चार हिरवे मोती आणि इथे चार हिरवे मोती घालायचे आहेत. ते तुम्ही करून घ्या, मी पण तुम्हाला मी पण करून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. हे पहा, शेवटचे मोती शेवटचे चार मोती पहा घालून झालेले आहेत. माझा दोरा संपला आहे, आता मी गाठ मारून घेते. हे पहा, माझा दोरा इथून संपल्यानंतर मी नवीन दोरा जॉईन केला आहे. मी या मोत्यातनं सुई घालते, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला फिरून या लाल मोत्यातनं सुई घालून आपल्याला या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. सुईवरती दोन ऑफ व्हाईट, दोन हिरवे आणि दोन ऑफ व्हाईट मणी घ्यायचे आणि या लाल मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण ओढू नका आणि जास्त सैल पण ओढू नका. हे पहा, आणि आपण आता या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. खूप सोपं आहे करायला, काहीही अवघड नाही आहे. परत सुईवरती दोन ऑफ व्हाईट, दोन हिरवे आणि दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण परत या लाल मोत्यातनं सुई घालून या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे.
परत सुईवरती दोन ऑफ व्हाईट, दोन हिरवे आणि दोन ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण या लाल मोत्यातनं सुई घालून या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. दोरा जास्त घट्ट ओढू नका आणि खूप सैल पण ठेवू नका. हे पहा, याचप्रमाणे पुढच्या सगळ्या स्टेप्स आहेत. इथे पण तुम्ही दोन ऑफ व्हाईट, दोन हिरवे, दोन ऑफ व्हाईट घाला. या मोत्यातनं सुई घालून इथे या, परत दोन ऑफ व्हाईट, दोन हिरवे, दोन ऑफ व्हाईट, या मोत्यातनं सुई घालून इकडे यावरती, असे शेवटपर्यंत करा. पहा, सर्व बाजू करून झालेल्या आहेत. आता आपण एक दोन मोत्यातनं जायचं आहे आणि गाठ मारून दोरा तोडून घ्यायचा आहे. एक दोन मोत्यातनं खाली गेलेली आहे मी, इथे गाठ मारायची. अजून एक दोन मोत्यातनं जायचं, गाठ मारून दोरा कट करून घ्यायचा. हे पहा, दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घेतलेला आहे. हे पहा, आपले टी कोस्टर तयार झालेले आहे. पहा बरं किती सोपे आहे. तुम्हाला जर हे टी कोस्टर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.